भाजपामध्ये बाहेरूनच्या पक्षातून गेलेला उपऱ्या उमेदवार त्या तो रिणांगमध्ये आहे आणि तो सध्याच्या स्थितीमध्ये तीन नंबरला आहे. त्यातल्या तो मला घाबरून तिकडे गेला होता, त्याचं सगळं आटपलं होतं, कुठला तरी सहारा पाहिजे होता म्हणून त्यांनी सहारा शोधलेला आहे तो, पण त्याचा सहारा खालून गायब होतो आता सगळा.
सामाजिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या बुलढाणा शहराला एक वेगळी ओळख आहे आणि थंड हवेचं या शहराला थंड हवेच्या या शहरात राजकीय तापमान मात्र प्रचंड प्रमाणात वाढतंय. त्यामागचं कारण अर्थातच तब्बल नऊ वर्षानंतर पालिका निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालाय. पालिका निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात शिवसेना शिंदेच्या शिवसेनेकडून पूजाताई Sanjay gaikwad यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि अर्थातच बुलढाण्याचे आमदार आम संजयजी गायकवाड आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. भाऊ, मागच्या दोन ते तीन दिवसांपासून जोमाने प्रचार सुरू आहे, नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतोय आणि लोकांच्या काय भावना आहेत?
लोकांच्या भावना प्रतिसाद तुम्ही सांगायला पाहिजे, तुम्ही जनतेमध्ये फिरताना पत्रकार, आम्ही काय सांगणार, आम्ही तर आमचंच लाल सांगणार आहे. पण आमचा संपर्क हा चाळीस वर्षापासून जनतेशी तसाच आहे. विकास कामं खूप जोरामध्ये आहे आणि त्याच्यामुळे ऐन वेळेवर संपर्क करणाऱ्यापैकी आम्ही लोक नाही आहेत. आमची लोकांशी फार नाळ जुळलेली आहे आणि या शहरात डेव्हलपमेंट पाच टक्के पण शिल्लक नाही आहे. आणि हे शहर महाराष्ट्रामध्ये देशात प्रसिद्ध झालेलं शहर आहे. सगळ्याच गोष्टीने, मेडिकलच्या दृष्टिकोनातून, ब्युटीच्या दृष्टिकोनातून, आरोग्याच्या दृष्टिकोनातून, सगळ्या गोष्टीमध्ये हे शहराचं नाव आता महाराष्ट्रामध्ये गेलेलं आहे. आणि उर्वरित उर्वरित जे काही कामं आहेत, जे आमचे पुढचं व्हिजन आहे, ज्याला आम्हाला वेळ कमी पडला, ते पुढच्या वेळेत आम्ही करणार आहे.
आणि प्रामुख्यानं जर इथल्या आपण लढती बघितल्या तर असं बोललं जात होतं की तिरंगी लढत आहे, पण तुम्ही सांगितलं की आमचा सामना काँग्रेसची आहे, परंतु जर तुमचाच मित्रपक्ष जर आपण बघितला भाजप हा देखील स्वतंत्रपणे निवडणूक लढतोय. भाजपचं जे पारंपरिक मतदान आहे ते वळवण्यात आपल्याला यश मिळेल का, किंवा ती परिस्थिती तुमच्या त्या संदर्भात तुमचं आकलन काय सांगते?
भार भाजपाशी आमची लढाई नाही आहे. भाजपामध्ये बाहेरूनच्या पक्षातून गेलेला उपऱ्या उमेदवार त्या तो रिणांगमध्ये आहे आणि तो सध्याच्या स्थितीमध्ये तीन नंबरला आहे, त्याच्यामुळे त्याचं लढत नाही आहे. भाजपचा मूळ मतदार आणि आम्ही एकत्र आहोत शिवसेना म्हणून. आणि आमचं म्हणणं आहे की लढाई आमची काँग्रेस पक्षाची, कोण्या उमेदवाराशी नाही, कारण आम्ही उमेदवाराला मोजत नाही, कारण काँग्रेसला म्हणणारा मतदार आहे. इकडे कसं आहे, इकडं आमचं वैयक्तिक पण आहे, पक्षाचं पण आहे, काम पण आहे आणि बुलढाणेकर कामाला महत्त्व देतात, त्याच्यामुळे लढत आमची काँग्रेससोबत होईल, पण फार अंतर राहील.
आता तुम्ही उल्लेख केला की जे विजयराज शिंदे यांना आम्ही जेव्हा विचारलं ते म्हटले की आमदार Sanjay gaikwad यांनी माझा उपरा म्हणून उल्लेख केला, तर आमदार Sanjay gaikwad जे आहेत ते तर अनेक पक्ष बदलून आलेले आहेत, तर अनेक पक्ष बदलून आल्यामुळे ते तर ढोपऱ्या झालेत, असं त्यांनी अशा शब्दात त्यांनी टीका केली.
मला जनतेने कुठल्याही भूमिकेत स्वीकारलं, त्याला नाकारलं.
त्याच्या पक्षाने त्याला सोडून दिलं. याचा अर्थ काय? मी कुठूनही आलो तरी मला दोनदा लोकांनी आमदार केलं, अठ्ठावीस वर्ष नगरसेवक केलं. माझी भूमिका स्वार्थासाठी नव्हती, तिथी परिस्थिती पाहून होती. आमच्यावर जे काही अन्याय झाले, भानगडी झाल्यात, न्याय मिळण्याकरता आमची भूमिका होती. आम्ही स्वार्थाकरता नव्हती. याची भूमिका स्वार्थाकरता होती. त्यातल्या तो मला घाबरून तिकडे गेला होता. त्याचं सगळं आटपलं होतं, कुठला तरी सहारा पाहिजे होता म्हणून त्यांनी सहारा शोधलेला आहे तो, पण त्याचा सहारा खालून गायब होतो आता सगळा. त्याला दाखवा आहे.
तुम्ही सुरुवातीपासून सांगत आहात की आमच्या वतीनं तुम्ही तुमच्या वतीने युतीसाठी इच्छुक होते, मात्र युती होऊ नये असं कृत्य करणारेच तुम्ही, असं विजयराज शिंदेचा आरोप आहे. कारण भाजपच्या जिल्हा सचिवाला फोडून गंभीर स्वरूपाचे आरोप तुम्ही केले, तसं त्यांचं म्हणणं आहे.
चोराच्या उलट्या बोंबा आहेत. महाराष्ट्राने पाहिलं, बुलढाणा जिल्ह्याने पाहिलं. आम्ही जाहीर मीडियासमोर त्यांना पत्र दिलं, त्यांच्या बावनकुळेशी आम्ही बोललो, देवेंद्रशी आम्ही बोललो, रवींद्र चव्हाणशी आम्ही बोललो, श्वेताताई मालेंशी आम्ही बोललो, आमचे खासदार आकाश फुंडकरांशी बोलले, मंत्री आमचे. हा चबरा काय सांगेल? हा आता उभा आहे फक्त मला पाडायसाठी, तो जिंकायसाठी नाही आहे. त्याने दोन तीन ठिकाणी सांगितलं की मी फक्त यांना पाडायकरता उभा आहे, त्याच्यामुळे लोकांना याचा मनसुबा कळलेला आहे, त्याच्यामुळं भाजपचा मतदार त्याच्याकडे जाणार नाही.
भाऊ, मुख्यमंत्र्यांचा पक्ष भाजप आहे आणि अर्थमंत्र्यांचा पक्ष राष्ट्रवादी आहे. ते दोन्ही पक्ष आपापल्या विरोधात आहे या स्थानिक निवडणुकीमध्ये. पुढच्या भविष्यात जर नगरपालिकेवर आपली सत्ता आली तर विकास निधीमध्ये काही परिणाम होईल का, काय वाटतं?
असं काही होत नसतं. कार्यकर्त्यांचा हट्ट असतो म्हणून नेते पण दुर्लक्ष करतात. पण आता बघा, भाजपचा जिथं आमदार आहे तिथं भाजपचाच मंत्री जाईल प्रचाराला, तिथं शिवसेना नाही जाणार. जिथे राष्ट्रवादीचा आहे तिथे राष्ट्रवादीच जाईल. आता इथे मी शिवसेनेचा आहे, इथे शिवसेनाच मंत्री येईल. हे हे धोरण बहुतेक ठरलं असायला पाहिजे, कारण शेवटी निवडणूक झाली की पुन्हा आम्हाला सरकारमध्ये काम करायचं एकत्रपणे, असं थोडी होणार आहे.
उपमुख्यमंत्री शिंदे साहेब काही प्रचारानिमित्त बुलढाण्यात येणार आहे, त्याचं काही नियोजन?
उद्या चार वाजता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एक एकनाथ शिंदे साहेबांचं आगमन आहे आणि ते प्रचार सभेला येणार आहेत, आपल्या लाडक्या बहिणींना भेटायला येणार आहेत.
तर आमदार Sanjay gaikwad यांनी स्थानिक निवडणुकीसंदर्भात विविध विषयांवर आपल्यासोबत चर्चा केली. स्टोरी डॉट कॉमसाठी अभिषेक वरपे, बुलढाणा.